मी विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके, मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून ही जी येणारी आपली निवडणूक आहे नगरपालिकेची ती लढवत आहे.
तर काय विजन असणार सर? आता पहिल्यांदा तुम्ही निवडणूक अं, लढवता आहात, मतदारांची काय प्रतिक्रिया आहे तुमची?
मतदारांची खूप चांगली प्रतिक्रिया आहे. आज मी गेले दहा बारा दिवस झालं लोकांपर्यंत पोचतोय, अगदी घरा घर टू घर पोचतोय आणि प्रत्येक प्रभागामधले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. आणि मी ज्यावेळी लोकांना माझं विजन सांगतोय की मी जे काही या निवडणुकीमध्ये उभे आहोत ते मी विकासाचं राजकारण म्हणून उभा आहे. म्हणजे राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकारण, म्हणजे गाव जो नऊ साडेनऊ वर्ष पाठीमागं पडलेला आहे त्याला जर परत आपलं गतवैभव जर मिळवून द्यायचं असेल, काही नवीन गावाला पुढं घेऊन जायचं असेल तर काही माझ्या ज्या काही माझ्या विजन आहे, माझ्या ज्या कल्पना आहेत, मी त्या लोकांबरोबर शेअर करतो आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की लोकांचाही असा प्रतिसाद आहे की सर हे नेमकं हेच आम्हाला.
मकरंद अंकलगी, प्रभाग क्रमांक चार मधून महिला उमेदवार म्हणून उभी आहे.
निवडणूक काय अडचणी आहेत प्रभागामध्ये प्रामुख्याने?
हा, पहिल्यांदा रस्ता, सगळीकडे धूळ रस्ते, म्हणजे महिलांची समस्या काय तर सगळीकडे धूळच आहे पूर्ण प्रभागात, म्हणजे धुळी वाचून होणारे आजार ह्याच्यावरती जास्त लक्ष द्यावं असं मला वाटते. रस्ते, पाण्याची सोय मुळात, कारण महिलांचा प्रश्न पहिला कुठला पाण्याचा, म्हणजे दररोज पाणी, जसं सर मगाशी सरांनी एक योजना सांगितली आहे, जर आम्ही आलोच, आमचं पॅनेल जर निवडून आलं तर ही सुविधा नक्कीच करू. ह्याच्यासाठी महिलांचा प्रतिसाद मला मिळत आहे.
मतदारांना काय आवाहन कराल आपण?
मतदारांना आवाहन निवडून द्यायला पाहिजे. आम्ही कुठलाही पक्षाचा आधार न घेता आम्ही समाजकारणामध्ये उतरलेलो आहे, कारण आमच्या दोन्हीही घराण्याचं पूर्वीपासून फक्त समाजकार्य करणे हे एकच ध्येय आहे. कुठलाही पक्ष नको, कुठलाही मोठा माणूस नको, फक्त माणुसकी या नात्यानं प्रत्येक माणसाला आम्हाला मदत करायची आहे. तसंच मुलींचं शिक्षण असेल, माझं ध्येय फारसं मुलींच्या शिक्षणावरती आहे. दत्तक मुली घेऊन त्यांचं पूर्ण शिक्षण करून स्वतःच्या पायावर उभा करणं हे ध्येय आहे आणि याला ह्यांची साथ तर नेहमीच मिळत आलेली आहे.
धन्यवाद.